आज मी Ujjwala's Kitchenमध्ये आपल्यासाठी घेऊन आली आहे झणझणीत आणि चविष्ट ठेचा पाव रेसिपी. गरमागरम पाव आणि झणझणीत ठेचा यांची अप्रतिम जुगलबंदी जिभेची लज्जत वाढवेल. तर यासाठी घेतलेल्या आहे दहा बारा हिरव्या मिरच्या आणि त्या चांगल्या अशा मऊ होईपर्यंत भाजून घेतलेल्या आहे. त्यानंतर अर्धा वाटी शेंगदाणे, तेही चांगले असे खमंग भाजून घ्यायचे आणि याची साल काढून घ्यायची. तर आता यासाठी ठेचा तयार करायचा आहे. तर खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीरच्या कोवळ्या काठ्याही यामध्ये बारीक कापून टाकायच्या, त्यामुळे ठेच्याची लज्जत अजून वाढते. त्यानंतर दोन मोठ्या लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ. हा ठेचा ठेचून घ्यायचा. ठेचा पावच्या रेसिपीसाठी हा ठेचा आहे. यासाठी घेतलेले आहे पाव. पाव छान मधून कापून घ्यायचे. तव्यावर थोडं तेल गरम करून घ्यायचं आणि यावर हे पाव शेकून घ्यायचे दोन्ही बाजूने थोडे थोडे. पुन्हा थोडं तेल घालून यावर हवा तेवढा ठेचा घालायचा, आपल्याला किती तिखट हवा आहे त्यानुसार. कोथिंबीर घालायची, थोडं मिक्स करून घ्यायचं आणि यावर गरम करून घेतलेले पाव ठेवायचे अशा पद्धतीने आणि असे फिरवून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने थोडे पुन्हा शेकून घ्यायचे. याला ठेचा लावून घ्यायचा वरच्या बाजूनेही थोडा. आणि बघा, साधा सिंपल असा हा ठेचा पाव बनून तयार झालेला आहे. तर आता आपण दुसऱ्या प्रकारच्या ठेचा पावची रेसिपी बघूया. तर ह्याच ठेच्यामध्ये मी भाजून घेतलेले शेंगदाणे घालते आहे. या शेंगदाण्यांची साल काढून घेतलेली. हे शेंगदाणे जाडसर असे ठेचून घ्यायचे, खूप बारीक ठेचायचे नाही ठेचताना. यामध्ये मला थोडा क्रंची असा फ्लेवर हवा आहे. तव्यावर तेल टाकायचं, त्यानंतर आपल्याला हवा तेवढा ठेचा घालायचा. तेलावर हा ठेचा थोडासा परतवून घ्यायचा, यावर कोथिंबीर घालायची थोडं मिक्स करायचं म्हणजे शेंगदाणे छान क्रिस्पी होतील. ऑलरेडी भाजलेले आहे. आणि कापून घेतलेले पाव यावर ठेवायचे आणि छान शेकून घ्यायचे. शेंगदाण्यांमुळे या ठेच्याला छान क्रंची असा फ्लेवर येतो, तिखट, झणझणीत आणि क्रंची असा. दुसऱ्या प्रकारचा ठेचा पाव बनवून तयार झालेला आहे. दोन्ही प्रकारचे ठेचा पाव बनवून बघा. तुम्हाला कोणता ठेचा पाव आवडला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.